नमस्कार, आपले स्वागत आहे. ज्येष्ठांसाठी स्पेशल कॅशलेस कार्ड, पाच लाखापर्यंतचा मोफत विमा कवच, तीस हजार खाजगी आणि सरकारी रुग्णालयात मोफत उपचाराची सुविधा. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओतील माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. सरकारने आता ज्येष्ठ नागरिकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी दिलेली आहे. सरकारने आता आयुष्यमान भारत विमा योजनेत व्यापक बदल करत आता देशातील प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांना पाच लाखापर्यंतचा मोफत विमा कवच देण्याची घोषणा केलेली असून आता या बदलाची लवकरच अंमलबजावणीही केली जाणार आहे. देशातील कोणताही ज्येष्ठ नागरिक आता उपचारापासून वंचित राहणार नाही याची काळजी आता सरकारकडून घेतली जाणार असून ज्येष्ठांना आता स्पेशल कॅशलेस कार्ड सरकारकडून देण्यात येणार आहे. यामुळे आता देशातील सुमारे तीस हजार खाजगी आणि सरकारी रुग्णालयात आता ज्येष्ठांना मोफत उपचाराची सुविधा मिळणार आहे. देशातील प्रत्येक कुटुंबातील सत्तर किंवा त्यापेक्षा अधिक वयोगटातील ज्येष्ठांना आता पाच लाखापर्यंत मोफत आरोग्य विमाचा लाभ देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. यामुळे आता या योजनेचे सदस्य असलेल्या ज्येष्ठ नागरिक हा पाच लाखापर्यंतचे वैद्यकीय उपचार मोफत करून घेण्यास आता पात्र असून त्याचा संपूर्ण खर्च सरकारकडून उचलला जाणार आहे. या योजनेत सामील असलेल्या ज्येष्ठांना आता विशेष प्रकारचे कार्ड दिले जाणार असून या कार्डच्या मदतीने संबंधित व्यक्ती कोणत्याही रुग्णालयात कॅशलेस उपचार घेऊ शकणार आहे. योजनेचा सुमारे सहा कोटी ज्येष्ठांना फायदा होणार असे बोलल्या जात आहे. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी नॅशनल हेल्थ अथॉरिटीच्या पोर्टलवर किंवा आयुष्यमान ॲपची मदत घेऊन कार्ड तयार करू शकता. सदस्यांना कार्ड देण्यासाठी आता केंद्रीय आरोग्य मंत्रालयाकडून सुद्धा विशेष मोहीम राबविली जाणार असून वृद्धाश्रम आणि कम्युनिटी सेंटरवर देखील शिबिराच्या मदतीने आता कार्ड तयार केले जाणार आहे. ज्या ज्येष्ठांकडे एखाद्या खाजगी विमा कंपनीची विमा पॉलिसी असेल अथवा विमा योजनेनुसार विमा सुध सुविधा घेत असतील तरी देखील या योजनेसाठी अर्ज करू शकणार आहेत. याशिवाय ex serviceman contributory health scheme, Ayushman central arm pole police force यासारख्या योजनांचा लाभ घेणारी मंडळीसुद्धा या योजनेचा लाभ आता घेऊ शकणार आहे.